डोळ्याला काय काम आहे? आमचा वारकरी संप्रदाय शिकवतो, डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा. बाबा, हे विठोबाचे मुख नाहीत बघत. तुला पाहते रे माझ्या नवऱ्याची बायको, तुझ्या जीव रंगला, रंग माझा काळा. आणि शेवटी बिचारी लागिरं झाल्याशिवाय झोपत बी नाही. काय कळतं बरं तुम्हाला असल्या मालिका बघून? सासा सुनाची भांडणं, जावा जावाची भांडणं, नणंद भाऊजाची भांडणं. आमच्या घरी बी तसलंच बोलत ह्याच्यामुळं. असल्या मालिका बघण्यापेक्षा कधीतरी टीव्हीला छत्रपती शिवाजी महाराजांची मालिका चालू आहे, छत्रपती संभाजी महाराजांची मालिका चालू आहे, स्वामी समर्थांची मालिका चालू आहे, दत्तात्रयाची मालिका चालू आहे, शंकर भगवंताची मालिका चालू आहे. कमीत कमी अशा मालिका बघा. आपण अशा मालिका बघितल्यानंतर आपल्या मुलांवर तरी संस्कार चांगले होतील, म्हणून तरी बघा. सध्या संस्काराची लय गरज आहे हो. आमच्या आळंदीतली एक 7-8 महिन्यापूर्वीची घटना आहे बाबा. एका मुलाची 7 वर्षाच्या मुलाची ज्ञानेश्वरी पाठ आहे. किती? 7 वर्षाच्या. काय केलं असेल हो त्याच्या आईनं त्यानं ज्ञानेश्वरी पाठ करायला? गर्भात असताना ते बघितलं असेल, तुला पाहते रे माझ्या नवऱ्याची बायको, तुझ्या जीव रंगला. काय केलं असेल बरं? ज्ञानेश्वरीचं पारायण केलं असेल, त्यामुळे असा मुलगा सात्विक जन्माला आला. आम्हालाही वाटत असेल आमच्या पोटी ज्ञानोबाराय, तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सुपुत्र जन्माला यावे, तर आपण निश्चित त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराज घडले. छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला आम्हाला.